उत्तर भारतात किमान तापमानाची पातळी कायम दिसते, तर महाराष्ट्रातही अनेक भागात सकाळच्या वातावरणात थंडी जाणवतीये. तर हवामान विभागानं देशातील काही भागात पावसाचा अंदाज दिला. मग हा पाऊस कोणकोणत्या भागात होऊ शकतो याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळेल. हवामान विभागानं 10, 11, 12, 13 आणि 14 तारखेला मध्य प्रदेश, विदर्भ, छत्तीसगडच्या काही भागात पावसाचा अंदाज दिला. तर मध्य महाराष्ट्रातील काही भागात 10 आणि 11 तारखेला हलक्या पावसाची शक्यता आहे. तसंच मराठवाड्यात 9 ते 11 तारखेदरम्यान काही ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो असाही अंदाज हवामान विभागानं दिलाय. मध्य भारत आणि उत्तर भारतातील सरासरी तापमान कायम राहण्याचा अंदाज आहे. तर आज पंजाब, हरियाणा, चंदीगड, उत्तराखंड आणि उत्तर राजस्थानमधील बहुतांशी भागात किमान तापमान 4 अंश सेल्सिअस ते 8 अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं. तर दिल्ली, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशातील अनेक भागांमध्ये किमान तापमान 8 अंश सेल्सिअस ते 12 अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं. आज राजस्थानमधील सीकर इथं सर्वात कमी 3.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. महाराष्ट्रातही सकाळी थंडी कायम आहे. सरासरी तापमान आणखी काही दिवस कायम राहू शकतं असा अंदाज हवामान विभागानं दिला. हा होता हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.